आता पुणेकरांकरता एक आनंदाची बातमी आहे. पुण्यामध्ये पाणी पुरवठा करणारी खडकवासला धरण साखळीतली चारही धरणं पावसाच्या संततधारेमुळे भरली आहेत. त्यामुळे खडकवासला धरणातनं गेले काही दिवस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण आणि आजूबाजूच्या हिरव्यागार परिसराची ही ड्रोन कॅमेऱ्याने टिपलेली दृश्य. दरम्यान राज्यातल्या धरणांमधल्या एकूण पाणीसाठ्याची सध्याची टक्केवारी समोर आली आहे. एकूण बहात्तर टक्के पाणीसाठा सध्या उपलब्ध आहे. मागील वर्षी याचवेळी राज्यातल्या धरणांमध्ये एकोणसाठ टक्के पाणीसाठा उपलब्ध होता. मुंबईचा विचार केला तर मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावात मिळून एकोणनव्वद टक्के पाणीसाठा झालेला आहे. कोकणातल्या धरणांमध्ये पंच्याऐंशी टक्के, पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख धरणात ब्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे, तर उत्तर महाराष्ट्रातील पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये सदुसष्ट टक्के पाणीसाठा पाहायला मिळतोय. मराठवाड्यातही मागील वर्षीच्या तुलनेत चांगली स्थिती आहे. यंदा एक ऑगस्टला मराठवाड्यात एकोणसाठ टक्के जलसाठा आहे, तर मराठवाड्यातलं प्रमुख धरण असलेल्या जायकवाडीत ब्याण्णव टक्के जलसाठा पाहायला मिळतोय. पश्चिम विदर्भातल्या धरणांमध्ये एकसष्ट टक्के पाणीसाठा आहे, तर उजनी धरणाची पाणी पातळी अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांवर आहे. कोयना धरणही एक्क्याऐंशी टक्के भरलंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या धरणां पश्चिम महाराष्ट्रातल्या धरणांमध्ये देखील पाणी पातळी ही चांगली झालेली आहे. त्यामुळे पावसाने सगळ्याच ठिकाणी दमदार हजेरी लावल्यानं आता समाधानकारक पाणीसाठा पाहायला मिळतोय.